आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. खानापूर तालुक्यातील दरोडा टाकण्यासाठी आलेली सोलापूर जिल्ह्यातील कुख्यात दरोडेखोरांची टोळी पकडण्यात विटा पोलिसांनी यश आले. यात जितेंद्र भानुदास काळे वय 30, सुखदेव शिवाजी काळे वय 32, किरण शिवाजी काळे वय 29, बालाजी माणिक पवार वय 26, राहणार सर्व माडी, तालुका उत्तर सोलापूर, दादाराव लक्ष्मण पवार वय 42, राहणार रानमसाळे, तालुका उत्तर सोलापूर आणि शिवाजी रामा काळे वय 26, मूळ राहणार आणि तालुका जत, जिल्हा सांगली, सध्या राहणार मार्डी अशी त्यांची नावे आहेत. याबाबत पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांनी फिर्यादी दिली अशी माहिती विट्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी दिली आहे. गणपती व गणपती मूर्ती डेकोरेशन सर्व साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण करगणी पोलीस स्टेशन समोर, करगणी. श्री शॉपिंग मध्ये अवश्य भेट द्या.